जैन मंदिर ट्रस्टमधील खजिनदार अशोक कुमार सरदारल पारेख यांच्यावर सोमवारी आठ सप्टेंबर रोजी सकाळी साडे दहा वाजण्याच्या सुमारास टेंभी नाका येथील नाकोडा ज्वेलर्स येथून पायी जात असताना एका टोळक्याने भर रस्त्यात अडवलं. तुला जास्त मस्ती आली आहे का, असा जाब विचारत या टोळक्याने अशोक कुमार यांना चापटीने मारहाण केली. त्यावेळेस अशोक कुमार यांनी त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला असता हल्लेखोरांनी तिथून पळ काढला. या हल्ल्याचा व्हिडिओ सी सी टी व्हीमध्ये कैद झाला आहे. याआधीही त्यांना काही जणांनी मेसेज पाठवून धमकवण्याचा प्रयत्न केला होता, मात्र त्याला दाद न दिल्याने आज त्यांच्यावर हल्ला करण्यात आला. या प्रकरणी ठाणे नगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या हल्लेखोरांवर कठोर कारवाई व्हावी यासाठी पोलीस आयुक्तांकडे लेखी तक्रार करणार असल्याचं देखील त्यांनी म्हटलं आहे. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.